श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 12 नोव्हेंबर, वार बुधवार आणि आज आहे कालभैरव जयंती. कालभैरव हे दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात भगवान शिवांचेच उग्र रूप आहे. या दिवशी भगवान शिवांच्या उग्र रूपाची पूजा केली जाते. यामुळे भगवान शिवशंकरांची कृपा आपल्यावरती प्राप्त होते. भगवान कालभैरवांचा अवतार अधर्म, अन्याय आणि अहंकाराचा नाश करण्यासाठी झाला होता, म्हणून या दिवशी त्यांची पूजा करणे हे अतिशय शुभ मानलं जातं. कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरवांची पूजा केल्याने भीती, नकारात्मक शक्ती, वाईट शक्तींपासून मुक्ती मिळते. या पूजेमुळे शनी आणि राहूसारख्या ग्रहांच्या वाईट प्रभावापासून आराम मिळतो. तसेच बघा, कालभैरव जयंतीच्या दिवशी पाप आणि दुःखांचा नाश करण्यासाठी कालभैरव अष्टकमचं पठण केलं जातं. यामुळे सर्व प्रकारचे शोक, मोह, दैन्य आणि लोभ यांचा नाश होतो. तसेच कालभैरव जयंती हा दिवस शत्रूंचा नाश करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. असं म्हटलं जातं की या दिवशी साक्षात भगवान शिवशंकर कालभैरवांचा अवतार घेऊन पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. धार्मिक दृष्टीने कालभैरव जयंतीचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा दिवस असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज बुधवार कालभैरव जयंतीला कोणत्याही परिस्थितीमध्ये संध्याकाळी घरातून बाहेर फेका ही एक वस्तू, शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरातील कटकटी, इडापिडा, नजरबाधा संपेल. कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची, कोणत्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे.
आज कालभैरव जयंती आहे आणि आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत जास्तीत जास्त प्रयत्न करा. आपण कालभैरवांची पूजा आज संध्याकाळीच करत असतो आणि त्यामुळे आजच संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये कालभैरव जयंतीचे खूप मोठे महत्त्व आहे आणि कालभैरव जयंतीचा दिवस हा आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी, शत्रू दूर करण्याचा खूप प्रभावी आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले जाते की या दिवशी तुम्ही जे काही उपाय करता तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि आपल्याला हा उपाय देखील आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकट, दुःख दूर होण्यासाठी करायचं आहे. तर बघा, तुमच्याकडं आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, शत्रूमुळे तुमच्या महत्त्वाच्या कामात अडथळे येत असतील, तुमची प्रगती त्यांच्यामुळे होत नसेल, त्यांना तुमची प्रगती झालेली पाहवत नसेल, तर बघा बऱ्याच वेळा असं होतं, आपल्या आजूबाजूला जाळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, आपल्या तोंडावर खूप छान बोलतात पण आपल्या मागे त्या आपल्याबद्दल वाईट बोलत असेल, आपल्याबद्दल वाईट कसं होईल आपलं, हेच ते प्रयत्न करत असतात. म्हणून हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या जीवनातील सर्व शत्रूंचा नाश होईल. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोची असो, आई मुलांची असो किंवा मग तुमच्या कुटुंबातील इतर सदस्यांची असो, की सतत त्यांच्यामध्ये वादावाद होत असतात, तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. सतत तुम्हाला जर एखाद्या गोष्टीची भीती वाटत असेल, तुमच्या मनात भीती निर्माण झाली असेल एखाद्या गोष्टीबद्दल किंवा तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, कोणतीच गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, तर तुम्ही हा उपाय कालभैरव जयंतीला आवर्जून करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम कालभैरवांची पूजा करून घ्यायची आहे. जर तुमच्या घराजवळ कालभैरवांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे, नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्हाला एक भाकरी, त्याच्यावरती लिंबाची फोड, एक कांद्याची फोड, वांग्याचं भरीत आणि 2 मिरची ठेवून हा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि यानंतर संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घराजवळ कालभैरवांचं मंदिर नसेल तर मग तुम्ही शिवलिंग हे प्रत्येकाच्या घरामध्ये असते, तर तिथेसुद्धा तुम्हाला ही पूजा करून नैवेद्य अर्पण करू शकता आणि नंतर तुम्ही हा उपाय करू शकता. कारण या दिवशी कालभैरवांची पूजा करायला खूप जास्त महत्त्व आहे. हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा.
दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आणि यानंतर हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये मुठभर काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ हे कालभैरवांना अतिशय प्रिय आहेत आणि म्हणूनच या दिवशी काळ्या तिळाचा अभिषेक जो आहे तो कालभैरवांना केला जातो. म्हणून काळे तीळ घ्यायचे आणि सोबतच तुम्हाला थोडंसं खडे मीठ घ्यायचं. खडे मीठ तुमच्याकडं नसेल तर बारीक मीठ घेतलं तरी चालेल. आणि याचबरोबर तुम्हाला काळी मोहरी देखील घ्यायची आहे. काळी मोहरी हे देखील प्रत्येकाच्या घरात असतेच, थोडीशी काळी मोहरी देखील घ्यायची. त्यानंतर बघा 7 काळे मिरे जे आहेत ते सुद्धा घ्यायचे आहेत. या सर्व वस्तू तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायच्या. यानंतर या सर्व वस्तू आपल्याला घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरवून डोक्यापासून ते पायापर्यंत घ्यायच्या 7 वेळा. खास करून घरामध्ये लहान मुलं असतील तर लहान मुलांवरून तुम्हाला या वस्तू उतरवून घ्यायचे. यामुळे काय होतं, मुलांचा हट्टीपणा दूर होतो, चिडचिडापणा कमी होतो, बाहेरची बाधा जी असेल, नजरदोष असेल तो दूर होतो. म्हणून हे उतरवून घ्यायचं. तसेच बघा, एखाद्या व्यक्ती आपल्या घरातील सतत आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा उतरवून घ्यायचा, आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून उतरवून घ्यायचा. आणि यानंतर तशाच तुम्हाला या बाहेर घेऊन जायच्या आणि बाहेर गेल्यानंतर उत्तर किंवा दक्षिण दिशेला त्या फेकून द्यायचं आहे. फेकताना ते कोणाच्या अंगणात किंवा घरावर फेकू नका, अशा ठिकाणी फेका, तेथे कोणी जाणार नाही, कोणाचा पाय पडणार नाही, अशा ठिकाणी तुम्हाला या वस्तू ठेवून द्यायच्या आहेत. त्यानंतर वाटी स्वच्छ करून पुन्हा तुम्हाला आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. तर बघा, घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळ्या वस्तू घ्यायची तुम्हाला गरज नाही. सर्व वस्तू एकाच वाटीमध्ये घेऊन तुम्हाला याच वाटीमधल्या वस्तू सर्वांवरून उतरवून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हा छोटासा उपाय जो आहे तो आज कालभैरव जयंतीला करायचा आहे. काळ्या वस्तू ज्या आहेत त्या कालभैरवांना खूप प्रिय आहेत, म्हणून या दिवशी काळ्या वस्तू संबंधित आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. काळे तीळ, मीठ, त्याचबरोबर काळी मोहरी आणि काळे मिरे हे नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, नजरबाधा, शत्रू नष्ट करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात आणि म्हणूनच या वस्तूंचा उपयोग बघा तांत्रिक क्रियांमध्ये देखील केला जातो. तर असा हा उतारा आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरातील कटकटी, नजरबाधा, शत्रू नष्ट होऊन आपल्या कुटुंबाची भरभराटी होईल. तसेच आज संध्याकाळी कालभैरव अष्टकां पठण करायचं आहे.
शक्य असेल तर तुम्ही 11 वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करा. शक्य नसेल तर तुम्ही एकदा केलं तरी चालेल, परंतु कालभैरव अष्टकमचं पठण हे करायचंच आहे. या दिवशी कालभैरव अष्टकमचं पठण केल्याने भीती दूर होते आणि जीवनामध्ये, घरामध्ये सकारात्मकता येत असते. पठण करताना मोठ्या आवाजात करायचं, मनातल्या मनात करायचं नाही. कालभैरव अष्टकमचं पठण करताना प्रत्येक शब्द हा प्रत्येक आपल्या घराच्या कोपऱ्यात गेला पाहिजे, म्हणजे आपल्या घरात कोपऱ्यात कुठे नकारात्मक ऊर्जा, इडापिडा जी आहे ती बाहेर जाते. त्यामुळे तुम्हाला कालभैरव अष्टकमचं पठण अवश्य करायचं आहे. तसेच तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आज जिलेबी जी आहे तर जिलेबीचा नैवेद्य कालभैरवांना दाखवून होईल तेवढी जिलेबी ती प्रसाद म्हणून तुम्हाला वाटायची आहे. यामुळे आपल्या जीवनामध्ये आनंद, सुख, शांती आणि समृद्धी येत असते. तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कालभैरव जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.